नमस्कार, मी डॉक्टर अमृता देशमुख. माझ्या स्वास्थ्य या होमिओपॅथिक यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत होमिओपॅथीमधील स्त्रियांकरिता प्रभावी असणारं असं एक होमिओपॅथीमधील मदर टिंक्चर, ज्याचं नाव आहे जॉन्सिया अशोका. जॉन्सिया अशोका हे मदर टिंक्चर जवळपास स्त्रियांच्या प्रत्येक तक्रारीवर अत्यंत प्रभावीपणे काम करतं. म्हणूनच याला स्त्रियांसाठीचं अमृत किंवा स्त्री मित्र असं म्हटलेलं आहे. हे खरोखर एखाद्या अमृतासमान स्त्रियांच्या तक्रारींवर काम करतं आणि म्हणूनच याला स्त्री मित्र असं म्हटलेलं आहे. याचंच नाव सारसा इंडिका असंही आहे. हे एक होमिओपॅथिक मेडिसिन आहे, इंडियन होमिओपॅथिक मेडिसिन आहे. तर हे स्त्रियांच्या कोणकोणत्या तक्रारींवर कशा पद्धतीने काम करतं हे आज डिटेल आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूयात. हे जे जॉन्सिया अशोका नावाचं मदर टिंक्चर आहे ते अशोका नावाच्या प्लांटच्या बार्कपासून बनवलं जातं. अशोका नावाचं जे झाड असतं त्याची जी साल असते त्या सालीचं एक्स्ट्रॅक्ट काढून हे होमिओपॅथिक मदर टिंक्चर बनवलं जातं. त्याचा अर्क काढला जातो आणि मग त्यापासून हे होमिओपॅथिक मदर टिंक्चर बनवलं जातं. हे स्त्रियांच्या कोणत्या तक्रारीवर का तक्रारींसाठी काम करतं हे आता आपण बघणार आहोत. पहिली जी तक्रार आहे ती म्हणजे अमेनोरिया. अमेनोरिया हा दोन प्रकारचा असतो, एक प्रायमरी अमेनोरिया आणि एक सेकंडरी अमेनोरिया. प्रायमरी अमेनोरिया म्हणजे काय, तर ज्या वेळेला मुलींमध्ये फर्स्ट मेन्सेस येण्याची वेळ असते, साधारण बारा तेरा वर्षांपर्यंत त्या मेन्सेस येणं, पिरियड स्टार्ट होणं अपेक्षित असतं. परंतु त्या मेन्सेस येतच नाहीत. अगदी वय निघून जातं, पंधरा सोळा वर्ष झाली तरी मुलींमध्ये पिरियड स्टार्ट होत नाहीत. त्याला आपण प्रायमरी अमेनोरिया असं म्हणतो. सेकंडरी अमेनोरिया म्हणजे काय, की मुलींमध्ये बारा तेरा वर्षाच्या दरम्यान पिरियड सुरू होतात. पहिला पिरियड येतो, दुसरा येतो आणि नंतर पिरियड्सच येत नाहीत, ते स्टॉप होतात. त्याला आपण सेकंडरी अमेनोरिया असं म्हणतो. त्यामुळे अमेनोरियाच्या केसेसमध्ये प्रायमरी आणि सेकंडरी दोन्ही केसेसमध्ये हे मदर टिंक्चर खूप चांगल्या पद्धतीने काम करते, ते तुम्ही देऊ शकता. त्यानंतर दुसरी महत्त्वाची कंडिशन म्हणजे मेनोरेजिया. मेनोरेजिया म्हणजे एक्सेसिव्ह जर ब्लिडिंग होत असेल तुम्हाला मेन्सेसमध्ये, पिरियड्समध्ये जर हेवी ब्लिडिंग होत असेल, क्लॉट्स जात असतील, वीकनेस असेल, पेनफुल पिरियड्स असतील, तर अशा मेनोरेजियाच्या कंडिशनमध्ये सुद्धा जॉन्सिया अशोका मदर टिंक्चर घेण्याने खूप चांगले फरक पाहायला मिळतात. आता आपण याच्या हेड सिम्पटम्सकडे येऊयात. हेडमध्ये जो महिलांमध्ये किंवा स्कूल गोईंग गर्ल्समध्ये जो हेडेक दिसतो तो बिफोर मेन्सेस आपल्याला पाहायला मिळतो. या जॉन्सिया अशोका औषधामध्ये जी लक्षणं असतात ती सगळी जवळपास पाळीशी संबंधित लक्षणं असतात. म्हणजे एकतर ती पाळी पूर्वी किंवा पाळीमध्ये जास्ती प्रमाणात पाहायला मिळतात. युटेरसच्या रिफ्लक्स ॲक्शनमुळे बऱ्याच तक्रारी महिलांमध्ये दिसतात आणि ती सगळी लक्षणं या जॉन्सिया अशोका मदर टिंक्चरमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. सेम तेच हेडेकच्या बाबतीत होतं. हेडेक बिफोर मेन्सेस, पाळीपूर्वी जर हेडेक जाणवत असेल, मोस्टली तो वन सायडेड असतो, मग तो राईट सायडेड असेल किंवा लेफ्ट सायडेड असेल. One sided headache with supra orbital pain, वरच्या बाजूला पल्सेटिंग आणि थ्रॉबिंग पेन असतं, त्याच्यानंतर जो हेडेक असतो तो ओपन एअरमध्ये, खुल्या हवेत, मोकळ्या वाऱ्यामध्ये गेल्यानंतर त्या हेडेकची जी तीव्रता असते ती कमी होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं सिम्पटम म्हणजे headache relieved by menstrual flow. ज्यावेळेला पिरियड स्टार्ट होतात त्यावेळेला हा जो हेडेक असतो तो कमी होऊन जातो. स्कूल गोईंग गर्ल्समध्ये सुद्धा मेन्सेसच्या आधी थोडंसं मानसिक ताण आला, रीडिंग झालं, वाचन झालं, अभ्यासाचं प्रेशर असेल तर या कंडिशनमध्ये बिफोर मेन्सेस त्यांना हेडेक पाहायला मिळतात आणि आफ्टर मेन्सेस हा हेडेक जो आहे तो रिलीव्ह होतो. आता आपण येऊयात आईज सिम्पटमकडे. डोळ्यामध्ये कुठल्या तक्रारी पाहायला मिळतात तर सेम आहे, फोटोफोबिया असेल किंवा आईचं इरिटेशन असेल, लॅक्रिमेशन असेल, कंजंक्टिव्हायटिस असेल. बिफोर मेन्सेस जर तुम्हाला ह्या सगळ्या डोळ्यांच्या तक्रारी जाणवत असतील पाळी येण्यापूर्वी तर तुम्ही निश्चितपणे जॉन्सी अशोका हे मदर टिंक्चर घेऊ शकता. त्यानंतर येऊयात नोज सिम्पटमकडे. सिव्हिअर वॉटरी नेझल डिस्चार्ज, नाकातून सतत पाणी गळत असतं, खूप शिंका येत असतात, डोकं जड झालेलं असतं, with headache, heaviness in the head, ज्यावेळेला कोरायचा असतो तो पण बिफोर मेन्सेस, पाळीपूर्वी किंवा पाळीमध्ये जर तुम्हाला सर्दी आणि डोकेदुखीचे त्रास होत असतील तर जॉन्सी अशोका हे एक उत्तम औषध आहे. आता आपण बघूयात स्टमक सिम्पटम, पोटाच्या तक्रारी कोणत्या जाणवत असतात. या सुद्धा पोटाच्या सगळ्या तक्रारी एक तर पाळीपूर्वी किंवा पाळीमध्ये तुम्हाला जाणवत असतात तर तुम्ही हे औषध निश्चितपणे घेऊ शकता. सगळ्यात महत्त्वाचं ऑब्स्टिनेट कॉन्स्टिपेशन, तुमचं पोट जर गच्च होत असेल, गॅसेस होत असतील, फुगल्यासारखं वाटत असेल आणि ते साफ होत नसेल, बद्धकोष्ठतेचा त्रास जर तुम्हाला पाळीपूर्वी होत असेल आणि त्या बद्धकोष्ठतेच्या त्रासामुळे जर पाईल्सचा त्रास असेल, मुलींमध्ये असेल किंवा महिलांमध्ये असेल, पाईल्सचा त्रास विशेष करून प्रेग्नन्सी, डिलिव्हरीमध्ये जर झालेला असेल तरी सुद्धा जॉन्सी अशोका हे एक उत्तम औषध आहे. स्टमक सिम्पटममध्ये आणखीन कोणती लक्षणं पाहायला मिळतात तर अशा महिलांमध्ये अशा महिलांना गोड आणि आंबट गोष्टी खाण्यामध्ये जास्ती आवडतात. They desire for sour and sweet combination. Aversion milk असतं, दूध अजिबात आवडत नाही आणि जी तहान असते ती एक्सेसिव्ह थर्स्ट असते. पाळीमध्ये, पाळीपूर्वी त्यांना जास्ती प्रमाणात तहान लागत असते. अशी काही गॅस्ट्रिक सिम्पटम्स, असे काही गॅस्ट्रिक सिम्पटम्स आपल्याला या महिलांमध्ये किंवा मुलींमध्ये पाहायला मिळतात. आता आपण येऊयात फिमेल सिम्पटम्सकडे. Janosia Ashoka is mainly female remedy. फिमेलमधली जी काही सगळी लक्षणं आहेत, जसं मगाशी मी म्हटलं अमेनोरिया असेल, त्यामध्ये primary amenorrhoea, secondary amenorrhoea, menorrhagia असेल, डिसमेनोरिया असेल, प्रीमेन्स्ट्रुअल सिंड्रोम असेल, Leucorrhoea असेल, Lochia असेल, या सगळ्या तक्रारींकरता, Fibroid असेल, या सगळ्या तक्रारींकरता जॉन्सी अशोका हे एक अतिशय उत्तम औषध आहे.
पाळीमध्ये पिरियड्सचा जर फ्लो हेवी असेल तरी हे उत्तम औषध आहे. स्कॅन्टी असेल, कमी प्रमाणात मेन्सेस असतील, सप्रेस्ड मेन्सेस असतील तरी त्या रेग्युलेट करण्यासाठी सुद्धा हे औषध काम करतं. आणि जर एक्सेसिव्ह फ्लो असेल तर तो कमी करण्याकरता हे औषध काम करतं. म्हणजे दोन्ही कंडिशनमध्ये हेवी फ्लो आणि स्कॅन्टी फ्लो हे दोन्ही रेग्युलेट करण्यासाठी, इरेग्युलर पिरियड्स रेग्युलेट करण्यासाठी हे औषध काम करतं. कारण बेसिकली हे आपल्यामधील जे काही हार्मोन्स असतात लेडीजमधले ते रेग्युलेट करण्याचं काम करत असतं. त्यामुळे ल्युकोरियामध्ये जर ॲक्रिड ल्युकोरिया असेल, इचिंग असेल, बर्निंग असेल तर अशा कंडिशनमध्ये अंगावरून पांढरं जाण्याची जर तुम्हाला तक्रार असेल तर यामध्ये सुद्धा जॉन्सिया अशोका हे अतिशय उत्तम औषध आहे. बऱ्याच वेळेला पिरियड्सच्या मागे पुढे म्हणजे एकतर पूर्वी किंवा मध्ये ब्लॅडर इरिटॅबिलिटी पाहायला मिळते. म्हणजे जास्ती प्रमाणात युरिनला लागणं, लघवीची आगाग जळजळ होणं, अशा काही तक्रारी असतील तर या ब्लॅडर इरिटॅबिलिटी सुद्धा इरिटॅबिलिटीसाठी सुद्धा जॉन्सिया अशोका हे एक उत्तम औषध आहे. त्यानंतर आता काही जनरल सिम्पटम्स बघितले तर ड्रीम्स ऑफ ट्रॅव्हलिंग, अशा महिलांना ट्रॅव्हल करत असण्याचे ड्रीम्स पडत असतात. आणि back pain, severe back pain असतं बिफोर मेन्सेस, म्हणजे थोडक्यात डिस्मेनोरियासाठी हे एक अतिशय उत्तम औषध आहे. Dysmenorrhoea, pain before menses, ovarian pain before menses, जर ओव्हरीजमध्ये तुम्हाला बोथ साइडेड किंवा वन साइडेड जर पेन जाणवत असेल मेन्सेसच्या आधी, severe back pain, lumbar pain जाणवत असेल आणि तेच पेन जर रेडिएटिंग टुवर्ड्स थाय, जर कमरेपासून दुखावा मांडीकडे जात असेल, पुढे पोटाकडे येत असेल तर या तक्रारींसाठी अतिशय उत्तम असं औषध म्हणजे जॉन्सिया अशोका आहे. प्री मेन्स्ट्रुअल सिंड्रोम, पाळीपूर्वी काही महिलांमध्ये विनाकारण चिडचिड होते, राग राग येत असतो, त्यानंतर मूड स्विंग्स होत असतात. तर अशा काही प्री मेन्स्ट्रुअल सिंड्रो सिम्पटमसाठी, प्री मेन्स्ट्रुअल सिंड्रोमसाठी जॉन्सिया अशोका हे एक उत्तम औषध आहे. मानसिक थकवा, शारीरिक थकवा, Anaemia यासाठी सुद्धा महिलांमध्ये अतिशय उत्तम असणारं हे जॉन्सिया अशोका औषध आहे. थोडी जरी श्रम केले, थोडं चाललं, तर शारीरिक श्रम केले तरीही थकवा येणं, Anaemia, रक्तक्षयासारखे त्रास असणं यामध्ये जॉन्सिया अशोका हे एक बेस्ट वुमन टॉनिक असं आहे असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर अँझायटी असेल, इरिटॅबिलिटी ड्युरिंग मेन्सेस यासाठी सुद्धा हे एक उत्तम औषध आहे. दुसरं महत्त्वाचं मिनोपॉज. मिनोपॉझल एजमध्ये सुद्धा टेंडरनेस ऑफ ब्रेस्ट असेल, हार्मोनल इम्बॅलन्सेस असतील, मूड स्विंग्स असतील, हॉट फ्लशेस असतील, रात्री झोप न येण्याची जी तक्रार आहे. बऱ्याच वेळेला आपण पाहतो की मिनोपॉजमध्ये Insomnia कॉमन असतो आणि कधी-कधी पिरियड्सशी सुद्धा हा Insomnia रिलेटेड असतो. तर या दोन्ही तक्रारींमध्ये जॉन्सिया अशोका हे एक उत्तम औषध आहे इन्सोमनियासाठी, जर तुम्हाला निद्रानाशाची तक्रार असेल तर.
लोकिया, लोकिया म्हणजे लोकिया हा एक व्हजायनल डिस्चार्ज असतो दो जो डिलिव्हरी नंतर किंवा मिसकॅरेज नंतर महिलांमध्ये पाहायला मिळतो. या व्हजायनल डिस्चार्जमध्ये ब्लड असतं, म्युकस असतो, युटराइन टिश्यूज असतात आणि ही एक natural postpartum healing process असते. तर हा जर लोकिया जास्ती प्रमाणात होत असेल किंवा तो थांबतच नसेल तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा युट्रसचं शुद्धीकरण, गर्भाचं शुद्धीकरण करण्यासाठी आणि तो डिस्चार्ज पूर्णपणे सगळी घाण गर्भाशयातली बाहेर टाकून गर्भाशय पूर्ववत स्थितीमध्ये येण्याकरिता हे जे जॉन्सी अशोका नावाचं मदर टिंचर आहे ते आपण आफ्टर डिलिव्हरी महिलांमध्ये निश्चितपणे किंवा आफ्टर मिस मिसकॅरिएज आपण महिलांमध्ये हे लोकिया क्लिअर होण्यासाठी देऊ शकतो. तर एवढे सगळे फायदे ह्या औषधाचे आहेत. महिलांच्या जवळपास प्रत्येक तक्रारीवरती हे होमिओपॅथिक औषध अत्यंत प्रभावी आहे. इवन युट्रसमध्ये फायब्रॉइड्स जे असतात तर ते फायब्रॉइड्स ब्रेक करण्याचं काम सुद्धा हे जॉन्सी अशोका मदर टिंचर करतं. कारण जॉन्सी अशोका मदर टिंचर तुमच्यामधील इस्ट्रोजन हार्मोन नॅचरली स्टिम्युलेट करत असतं. म्हणून मिनोपॉजमध्ये सुद्धा ज्यावेळेला इस्ट्रोजन कमी होतं त्यावेळेला तुम्ही जर जॉन्सी अशोका घ्याल तर नॅचरली तुम्हाला ज्या काही तक्रारी मिनोपॉजमध्ये जाणवतात त्या कमी होणार आहेत. आणि दुसरं महत्त्वाचं, तुमचं Fibroid जे आहे ते ब्रेक करायला आणि युट्रसला एक बेस्ट टॉनिक म्हणून सुद्धा हे औषध अतिशय उत्तम पद्धतीने काम करतं. तुमची फर्टिलिटी इन्क्रीज करण्यासाठी हे औषध अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणजे थोडक्यात काय, महिलांमधील प्रत्येक तक्रार, अमेनोरिया असेल, मेनोरेजिया असेल, डिस्मेनोरिया असेल, Leucorrhoea असेल, Fibroid असेल, प्रीमेन्स्ट्रुअल सिंड्रोम, Menopause, Lochia आणि पाळीशी संबंधित ज्या काही तक्रारी असतात. कधी कधी पाळीमध्ये महिलांना उलटी, मळमळ अशाही तक्रारी जाणवतात, लूज मोशन्स अशाही तक्रारी जाणवतात आणि त्या स्पेसिफिक पिरियड्सच्या दरम्यानच असतात. तर अशा जर तक्रारी ज्या पिरियड्सच्या मागे पुढे किंवा पिरियड्सच्या दरम्यान जाणवतात त्या प्रत्येक तक्रारीसाठी जॉन्सी अशोका हे एक अतिशय उत्तम औषध आहे. घ्यायचं कसं? जॉन्सी अशोका मदर टिंचरच्याच फॉर्ममध्ये आपण देतो. मदर टिंचरच्याच फॉर्ममध्ये हे प्रिस्क्राईब करायचं आहे आणि स्वतः सुद्धा तुम्ही घ्यायचं आहे जर तुम्हाला अशा काही तक्रारी जाणवत असतील तर. घ्यायचं कसं? पाव कप कोमट पाण्यामध्ये दहा थेंब सकाळी आणि संध्याकाळी असं दोन वेळेस तुम्हाला कमीत कमी दीड महिन्यांकरता घ्यायचं आहे. पाव कप कोमट पाण्यामध्ये दहा थेंब जॉन्सी अशोका मदर टिंचरचे सकाळी आणि संध्याकाळी दीड महिन्यांकरता घ्यायचे आहे. आता याचे कॉन्ट्राइंडिकेशन्स काय आहेत? तर जर तुम्ही प्रेग्नंट असाल तर प्रेग्नन्सीमध्ये हे मदर टिंचर घ्यायचं नाही, ते कॉन्ट्राइंडिकेटेड आहे. जर तुम्ही ब्रेस्ट फिडिंगमध्ये असाल, ब्रेस्ट फिडिंग करत असाल बाळाला, तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार हे औषध घेऊ शकता. आणि ज्यांना थायरॉइडच्या तक्रारी आहेत, किडनीच्या तक्रारी आहेत, ब्लड प्रेशर आहे, डायबिटीज आहे, या सगळ्या हे सगळे त्रास असणाऱ्या महिलांना हे मदर टिंचर घेतलेलं चालू शकतं. या कंडिशनमध्ये हे मदर टिंचर घेण्याचे कोणतेही दुष्परिणाम नाहीत.
अशा जर काही तक्रारी तुम्हाला महिलांच्या संदर्भातील असतील तर माझी अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, इतर गरजूंसोबत शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. यापुढे तुम्हाला कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील हे देखील कमेंट करून सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.